परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व या भागातील असणाऱ्या विविध पक्षांमधील कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्हाला थोडंसं असं वाटायला लागलं आहे की येणाऱ्या काळामध्ये अतिशय पारदर्शकपणे आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने विजन ठेवून काम होणं हे अपेक्षित आहे. आणि त्यामुळे मित्र म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलो तर नक्कीच चांगल्या पद्धतीने काम पुढे नेता येईल. त्यामुळे रोज अमजदभाई आम्ही मित्रांना विनंती करतो आहे, त्यामुळे मित्र रोज चर्चा करतात आणि कोणत्याही अटी शर्ती विना जेव्हा मित्र बरोबर येतात तेव्हा तो एक फार मोठा आनंद असतो.